ऐक ना, बोंबला भुचली मीस ना तर एखाद काळी बोंबलाची माना होती जाहो.
हो हो then.
आमची आऊन उडदांची डाल करेल आहे ना, माना तर विसानी शिवाय घास नाही जाय गेल्यान.
बरोबर.
चल पटकन जाऊ.
चल चल.
अरे नाक्यावरला काम कसा माहित ना, लेट गेला का काम नाही लागत आहे. चल लवकर. या इल्ल ते तिथं.
आले डॉक्टर आले.
Hey Sandy, what's happen?
Sir, you are जेवायला गोईंग, तो परत patient going, what problem होईंग? बघा ना तुम्ही सर.
ओके, बघतो मी, बघतो. Give me please headphones.
Headphone?
अरे यार, ते टेथोस्कोप दे इकडे.
हा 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 हा.
हा, काय होतंय तुला बाळा?
अरे बाळानी माझं नाव सदू.
अरे सॉरी सॉरी, काय होतंय सदू तुला?
तू डॉक्टर आहेस ना, तर मला काय आजार आहे तर तपास ना.
अरे बापरे, जरा जास्त सिरियस केस दिसते. बघतो मी, चेक करतो. शांत राहा थोडा वेळ. सरळ हात, जोरात श्वास घे आणि मी सांगल्याशिवाय सोडू नको. हा हा, तुमचं काय नाव?
भेंड्या, डेंजर भेंड्या, राहणार वांघर जे आमरणपाडा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर.
Okay okay, cool.
कुली बेलकर.
अरे यार, कुली नाही विचारली मी.
हा हा हा.
डॉक्टर, उसा सोडू का नको? दम कोंडला.
अरे सोड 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 सोड, सॉरी सॉरी, ते ऍड्रेस विचारत होतो ना, ते माझ्या लक्षातच नाही. मी काय म्हणतो,
जोहार, जय आदिवासी. मी Arvind Bendga. या व्हिडिओमध्ये नितेश बुंधे आणि नितेश बुंधेचं पूर्ण टीम आर्यन ग्रुप या टीमने अंधश्रद्धा निर्मूलन या विषयावर सुंदर अशी बसवलेली नाटिका या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. हा व्हिडिओ आहे 23/1/2025 रोजी पालघर पोलीस दलामार्फत जनजागृती विषयक कार्यक्रम विक्रमगड या ठिकाणी आयोजित केलेला होता आणि या ठिकाणचा अंधश्रद्धा निर्मूलन या विषयावरती नितेश बुंधे या टीमची हा अंधश्रद्धा निर्मूलन विषयावरती ही छोटीशी नाटिका आणि हा पूर्ण व्हिडिओ बघून या व्हिडिओतून तुम्हाला काय शिकायला भेटलं ते कमेंट्स करून नक्की सांगा.
अरे चंगू,
अरे काय रे मंगू?
अरे चल ना पटकन, काय एवढा टाइम करीस?
अरे चल चल. अरे ये हॅलो. अरे ये आमचे आऊ.
हा,
अरे ती बोंबला भुजाय लागेल ना, तरी टाइम झाला. चल पटकन जाऊ.
असा र ते बायकांचा तसाच र.
तेच ना.
येत ऐक ना, बोंबला भुचली मीस ना तर एखाद काळी बोंबलाची माना होती जाहो.
हं? हो हो then.
आमची आऊन उडदांची डाल करेल आहे ना, माना तर विसानी शिवाय घास नाही जाय गेल्यान.
असा. बरोबर.
चल पटकन जाऊ.
चल चल
अरे नाक्यावरला काम कसा माहित ना, लेट गेला का काम नाही लागत आहे. चल लवकर.
चल.
या इल्ल ते तिथं.
ए चंगू,
का रे मंगू?
अरे होत्या ना पोरी रिकामी ठाव घेऊन चालला रस्त्याची. आता आपला काम नाही जमायचा. अरे देवा, सकाळ सकाळी फारवाईट पनोती लागली.
अरे देवा, अरे तू तर असे अंधश्रद्धावर विश्वास ठेवितोस काय?
अरे काय अंधश्रद्धा, बारीक तवशे ऐकत इथेल रिकामी ठाव संग रस्त्याची नेलं का काहीच काम जमन हे.
अरे तर नाही ना आम्हाला शिकायचा काय? तू पण अनपड गवारेला. चल पटकन चल.
अरे चंगू, तू सांगतोस तरी मी तुझा मानतून इथं पटकन मी मानन हे कोणाचा. हा चंगू,
काय रे आता मंगू?
अरे होती ना ना माजर चालली रस्त्याची आडवी.
अरे माजर ना माना तर भोका जसा दिसतो.
अरे भोका असं का भोकी, पण ती रस्ता अरे हट! आम्हाला पनोती लावून ना आईला तर भोका असं का भोकी, पण त्या रस्ता कापून गेली ना. आत्तासा काम जमायच्यात नाही. नाही नाही नाही, जात वाजता तू जा, खाली फुकट फेरी होल तुझी. मी नाही याचो, मी चाललो घरा परत.
अरे चल ना.
नाही नाही नाही, मी येऊच नाही.
अरे काय तू असे अंधश्रद्धावर विश्वास ठेवितोस? चाललो मी तर उचलून देस.
आया गे आया आया वाडकोबा आया गे.
अरे बाबू ओगात रहे ना लेका, अरे जरा धीर धर.
डॉक्टर तर भरायला ना परत.
अरे बाबू ओगात रहे ना, जरा धीर धर, रडू नको. मी तर मग मला लढायचं येतं. बाबू माझा.
वाडकोबा मना कोणतरी घेऊन ना, फार वेट होत. अर्धा मेलून अर्धा जिता हो. ओढ्यात घेऊन चल, नाही तर पुरा मरण. आया गे
जाऊ जाऊ बाबू, एखादे भक्ताकडे तरी जाऊ आपले, जाऊ.
आया गे
कोठ भक्ताची नियाचा?
अरे हो अरे हो, याला भक्ताची नाही लागल, याला भूत गणी होतेल आहे ना. माना पक्का माहित आहे का त्याला कोणा भूतांग आलेला ना त्या पण माहित आहे. ते भूतार मेल्यावर रोग येऊन देस ना घेऊन जाऊ देस उचलत असत.
पण बाबा मी काय सांगा, भक्ताकड नको, याला आपले बैठकीत घेऊन जाऊ. ती पिंटेने जाता ना तथे सांगा अख्खा हजार बेस होय.
आया गे
अरे ओगाच ना भुसल कहाण्या करतो तर ऐकून ही द्याय.
मर तसाच दुःख तरी कुठी तो.
हा तू काय सांगत होतास पोरा?
ह बैठकीत सांगा अख्खा हजार होतो बेस. याला आपले अथे यो असा चाबालतो ना, असा घेऊन जाऊ ना तथशी येताना नातूच पण येईल, ओढा भारी सांगा तथ.
अरे निही निही, याला ना भूत गणी होतेल है तर भक्ताचे जवळ न्या लागल. चल उठ उठ.
अरे भक्ताकडे जाऊ ना.
अरे नको, बैठकीत नाही.
अरे भक्ताकडे जाऊ ना.
अरे नको ना, बैठकीत नाही.
अरे भक्ताकडे जाऊ ना.
अरे मेल्या हो माझा, अरे मेल्या हो, इकडे माझा जीव जायला लागले ना, तुम्ही इकडे नेव तिकडे नेव करता आहात. एक काम करा ना, मला मध्यशी चिरा ना एक तुकडा फक्त नाही.
अरे बाबू हो ते दादासला असं नाव तो ऐकतो काय? येन जान बैठकीत ना बैठकीत नाही सांगतो.
हो चालेल तर चला भक्ताच जाऊ.
चला.
अरे अरे हे काय घेऊन तसं बोलायला लागलंस?
तुवर मेल्या रोग कसा निघाला? तुझं दोन्ही डोला फुटलं. अरे एवढा मोठा माणूस दिसेल हे काय तुला?
अरे त्या दवाखान्यात जायचा रस्ता इकडची तर इकडे कुठे घेऊन चाललास?
अरे याला भूत गुन्हे होतेल आहे तर याला भक्ताची जवळ न्यायला लागल. भक्तानं आम्हाला सांगला आहे.
भक्तान सांगला ना, तुम्ही मानला. काय माणूस आहेस बेंडे काका, तू तर आम्हाला सेहना आहेस ना, तुला तर थोडी तरी अक्कल हवी.
अरे सेना हाव ना, तेव्हाच याला बाबाकडे घेऊन जातो.
कोणचा बाबा?
चतुर कावल्यासारखी त्याची तेज नजर, आखे गावाची रहते त्याला खबर. त्याचं तंत्र मंत्र सगळे भूतावर ठेवतो ताबा. त्याचं नाव आहे जोरदार बाबा. हट बाजूला चल. ए चल रे, हट माणूस.
अरे दवाखान्यात घेऊन जा ना.
हा रे तिकडं.
जय जोरदार बाबा.
मूर्ख बालक, कोण आहेस तू? माझी निंद्रा अवस्था भंग करण्याचं दुस्साहस केलंस, तुला मी श्राप देऊ इच्छितो.
नको नको बाबा, मला साप नको, आशीर्वाद दे. फार मोठी अडचण आहे माझी.
जोरदार बाबाचे दरबारात हर एक समस्याचे समाधान प्राप्त होईल. काय समस्या आहे तुझी बालका, सांग मला.
बाबा जरा पर्सनल आहे.
पर्सनल आहे? अरे जोरदार बाबाच्या दरबारात पर्सनल असं नाही तर सार्वजनिक असं, सगळी समस्याचा उपाय आहे. सांग तू.
पर्सनल म्हणजे अशी आहे का पोरी कशा पटवायचा त्याचा उपाय सांग म्हणा.
असा <laughs> ऐक, तुला मी एक अंगारा करून देतो. हा, आंबट तुंबट कडू गोड पुचट पांचट करीना करिश्मा आलिया भट यांसारखे बॉलिवूडच्या हिरोईन पटवायचे लायकीचा थोबाड तर नाही आहे तुझा, पण पालघरची एक तरी हिरोईन तुला पटवून देस असा देवा आशीर्वाद दे.
हा
हाक ठू योग्य अंगारा. उद्या सकाळीच उठ, गरम उकलते पाण्यात आंघल ना एक कोमेल गुलाबाचा फूल घेन ना पोरीचे जवळ जा ना I hate you सांगून प्रपोज कर.
तर बाबा मग पोरी पटेल काय?
मंगा काय होल ते सवता तू नांग. आता 501 रुपया ठेव ना चाल मांड.
हा हा चालेल तर.
जय जोरदार बाबा,
जय जोरदार बाबा.
जय जोरदार बाबा, जय जोरदार बाबा.
जय जोरदार बाबा, जय जोरदार बाबा.
अरे या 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 या, बसा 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 बसा, काय झालं बसा.
बाबा आमची एक समस्या आहे, याला आता तूच बेस करशील.
तर मीच बेस करीन ना, मी नाही करीन तर कोण करील? मैं नहीं तो कौन बे? बोल बोल बोल, मैं नहीं तो कौन बे? हा, मैं नहीं तो कौन?
हा तू तू तू.
बाबा तू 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 तूच बाबा.
हा, इकडे ये दादू, काय समस्या आहे सांग, काय होतंय तुला?
जोरदार बाबा, माना ना काय होय ते माहित नाही, पण जे पण होतं ना ते फार वेट होत.
टेन्शन घेऊ नको, शांती ठेव, शांती ठेव. काय समस्या आहे तुझी?
बाबा याला ना भूत गुन्हे होते आहे ना, हे फार तलमलत होत असा. आता काय उपाय करायचा ना तर तूच कर बाबा.
तुम्ही करू नको धास, तुम्ही एकदम रेहा बिनधास. अथ बसेल आहे सगळे भूतांचा बास. तुझा नाव प्रकाश नाही तुझा बेंड्या बास.
अरे हो बाबा, बरोबर सांगलास.
हो बाबा बरोबर सांगलास, बरोबर सांगलास.
<laughs> जोरदार बाबा, नावात दम आहे. थांबा, आता तुमची समस्या आता दूर करून टाकू. छूम मंतर नैचा दगड वैचा घोसाला बांधून भूताला ना टांगीन सुचाला. एकल बेकल जांगल झुंगा करवेल कोका नाशिक टेंबा आहाना दहाना आता पहा छू गायब. आता दुखत तुझे नाही ना?
दुखत.
अरे कसा काय दुखत? मेहॅ मंतर मारला म्हणजे खेळ खल्लास, नाही दुखत तुझे.
अरे दुखत मानातलं तर नाही यांना कोणाक दुखत आय गे.
अरे कसा काय रे? माना वाट या काहीतरी वेगळाच करेल आहे. हा थांबा, आता माना वाराच घ्या लागल.
हा भूत गुन्हे आहे, भूत गुन्हे.
हा.
शंभल कर देवा. आसेरी कोसेरी बाबा डिपका चपकीत लावली मस हुस्न तेरा तो बातो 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 टिडिंग टिडिंग टिंग टिडिंग lungi dance lungi dance lungi dance lungi dance.
अरे जो नाचतो काय जुनतो?
हा देवा, हा देवा, हा हा हा, हो चालेल देवा, चालेल चालेल.
बाबा देवान काय सांगला?
हो, एक टू व्हीलर एक फोर व्हीलर.
काय बाबा भक्ता कराय तुला गाड्या पण लागतील?
अरे तसा नाही र, ही आमची एक भक्तांची बोलायची भाषा आहे. टू व्हीलर म्हणजे दोन पायांचा कोंबडा न फोर व्हीलर म्हणजे समजला ते ना आखे पब्लिकला समजला, समजला?
हा.
हा समजला समजला. बाहो बाबा बोकड्या बोकडे
हा बोकुड. आता करू नको लेट, डायरेक्ट पुढचे गुरुवारी भेट. बोकुड ना कोंबडा घेऊन सरळ अथ या थेट ना आता मना 1001 रुपयांची द्या भेट, तुमचा आजार दूर होल.
हा.
घे
अरे हात पली नको, पैसे दे.
घे ये बाबा घे.
हा सुखी.
काय रे काय
अरे यो धर्मा सेठ, अरे ये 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 ये.
ये ये ने बोलू नको तू. 17 फेऱ्या केल्या तुझ्या जेवर. काय एखाद म्हणून कॉन्ट्रॅक्ट भेटल काय तर सांगायला लागलास. फार मोठासा कॉन्ट्रॅक्ट भेटल ना, अंबानीहून मोठा श्रीमंत होशील.
अरे तो होशील ना, जरा धीर धर. ऊपर वाला जब भी देता है देता है छप्पर फाड़ के.
हा पण तो दिस केव्हा येईल? दर फेरेला तुला 2-3 हजार रुपये दिलं ना, असा करून मी गरीब झालो.
ना यो असा लबाड बाबा आहे, थांब ना याची मी बरोबर करी तू ना. तुम्ही याला उचला ना दवाखान्यात घेऊन जा, नाही तर जिता माणूस भुसलवून ठेवाल. चला उचला.
ए चला चला चला, ए दवाखान्यात चला.
ना रे, यांना मी सांगला का दवाखान्यात घेऊन जा असा, तनी बाबाकडे आलं.
चल चल दादू बेस, दादू बेस आहेस ना?
दादू बेस असेल बाबू. ए सदू बा, बाबू सदू रय, सदू रय बाबू. आपे डॉक्टर कर जाऊ आता, तुला मी बेस करेन रे बाबू. बाबू लढू नको रे बाबू.
डॉक्टर डॉक्टर
अरे अरे अरे, काय झालं काय?
ए, उचला उचला.
डॉक्टर, याचा पहा ना.
काय पाहू?
आजार आजार.
ओके ओके, इकडे आणून आसडा त्याला, मी चेक करतो.
अरे त्या काही सामान बामान आहे ते त्याला आणू असडू का?
अरे सॉरी सॉरी, इकडे आणून झोपवा असं, मी चेक करतो.
हा हा
उठ उठ.
उचला.
ओगाच रे, आता बेसोल.
उगाच आता बेसॉल आलो ना डॉक्टरचे.
ओगाच रे, काहरू नको जास्ती.
काय होतंय बाळा तुला?
उसाच्या मशनीत जसा ऊस पिलवट जातो ना, तशी माझ्या पोटातली आतड्या पिलवट जात. हा.
डॉक्टर गेले जेवायला, आल्यावर बघतील पोस्टमार्टम करायची की चिरफाड करायची.
अरे जिते माणसाच्या कुठं चिरफाड करीतोस काय? तू हो डॉक्टर आहेस.
ए, माझा चिरफाड नको करू.
निज बा, निज बा, निज निज वरा होसेल डॉक्टर येल, डॉक्टर येल.
नाही नाही बाबा.
थांब जस सदुबा ओकात रे.
जेवाय सांगितलं.
आता आलो ना डॉक्टर.
आले आले डॉक्टर आले, डॉक्टर आले.
Hey Shandy, what's happen?
Sir, you are जेवायला गोईंग, तोपर्यंत patient going, what problem होईंग? बघा ना तुम्ही सर.
ओके, बघतो मी, बघतो. Give me please headphones.
Headphone?
अरे यार, ते टेथोस्कोप दे इकडे.
हा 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 हा.
हा, काय होतंय तुला बाळा?
अरे बाळानी माझं नाव सदू.
अरे सॉरी सॉरी, काय होतंय सदू तुला?
तू डॉक्टर आहेस ना, तर मला काय आजार आहे तर तपास ना.
अरे बापरे, जरा जास्त सिरियस केस दिसते. बघतो मी, चेक करतो. शांत राहा थोडा वेळ, सरळ हात, जोरात श्वास घे आणि मी सांगल्याशिवाय सोडू नको. हा हा, तुमचं काय नाव?
बेंड्या, डेंजर बेंड्या, राहणार वांघर जे आमरणपाडा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर.
Okay okay, cool.
कुली बेलकर.
अरे यार, कुली नाही विचारली मी.
हा हा हा.
डॉक्टर, उसा सोडू का नको? दम कोंडला.
अरे सोड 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 सोड, सॉरी सॉरी, ते ॲड्रेस विचारत होतो ना, ते माझ्या लक्षातच नाही. मी काय म्हणतो, हे ठीक आहे सर्व. किती दिवस गेले?
काय?
अरे आजारी होऊन किती दिवस झाले?
एखादा आठवडा झाला.
एखादा आठवडा? मग एवढ्या दिवस तुम्ही आजारी होते आणि दवाखान्यात यायचे सोडून काय करत होते?
वाडगोबा भक्ताचे हिंडवीत होता, जोरदार बाबाचे हिंडवीत होता, तरी काही फरक नाही पडले ना. आत्ता दवाखान्यात आणला.
डॉक्टर जरा घाईच कर ना, फार टाइम तसा झाला आहे.
शटअप, गप्प बसा तुम्ही, तोंडातून एकही शब्द काढू नका. तुमचा मुलगा एक आठवडाभर आजारी होता तेव्हा तुम्ही इकडे तिकडे फिरवलं, तेव्हा तुम्हाला उशीर नाही झाला? अंधश्रद्धेला बळी पडून भक्तांकडे आणि तांत्रिक लोकांकडे घेऊन जात होते तेव्हा तुम्हाला उशीर नाही झाला? लोकांच्या सांगण्यावरून बैठकीमध्ये जाऊन तेल लावत होते तेव्हा तुम्हाला उशीर नाही झाला? आता अति झाल्यावर तुम्ही इथे घेऊन येता आणि अशात उशीर होतो आणि एखादा मृत्युमुखी पडतो, मग तुम्ही डॉक्टर्सना आणि हॉस्पिटलला दोष देत बसता. वा रे वा.
डॉक्टर माझा चुकला, माफ कर म्हणा.
ठीक आहे, त्याला मी आता इंजेक्शन देतो आणि गोळ्या औषधे घेऊन तो बरा होईल.
कुल्यावर?
आणि एक, हा माहिती आहे मला जागा, एक लक्षात ठेवा, याच्या पुढे कुणी पण आजारी असताना इकडे तिकडे भटकू नका, सरळ दवाखान्यात या, कळलं?
हो हो डॉक्टर.
ओके.
हो चालेल डॉक्टर, आता याच्या पुढे आम्ही दवाखान्यात येणार.
हा हा समजदार वाटतोय मला.
हा हा.
बरं सँडी, इंजेक्शन देऊन टाक.
हा, Okay okay sir.
मित्रांनो, आपणही कधी कधी अंधश्रद्धेला बळी पडून इकडे तिकडे फिरत बसतो, तर असं करू नका. अशात आपण आपल्या प्रिय माणसाला कधी गमावूही शकतो. तर आजारी पडल्यावर सर्वात आधी दवाखान्यातच जावा, अंधश्रद्धा टाळा आणि विज्ञानावर विश्वास ठेवा. Thank you, thank you.
धन्यवाद. अंधश्रद्धेच्या विरुद्धची ही नाटिका सुंदर.